नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी आज आता माझ्या गावी आहे आणि आज माझा दोन नोव्हेंबर माझा वाढदिवस आहे आणि आज या वाढदिवशी मी एका आदर्श दानशूर व्यक्तीचा सत्कार करणार आहे. तर तेच जे मागील तीस वर्षापासून खूप कष्टाने गोरगरीब लोकांना मोफतमध्ये नाश्ता खाऊ घालतात, असं आमचं अक्कलकोट तालुक्यातील हे गाव आणि इथे असलेल्या व्यक्तीसोबत मी आज माझा वाढदिवस साजरा करणार आहे. हा अनोखा वाढदिवस साजरा करण्यासाठी तुम्ही हे भरपूर सारे लोक त्यांचे सत्कार करायला इथे जमा झालेले आहेत आणि ह्या यांचं सर्वांचं आणि इथे त्या आजोबांचं हे जे हॉटेल आहे त्या हॉटेल मागच्या तीस वर्षापासूनच हे मोफतमध्ये नाश्ता खाऊ घालतात आणि इथे प्रचंड गर्दी असते. खूप छान पद्धतीने ते नाश्ता खाऊ घालतात. तर आता ते आजोबा आहेत, तर त्यांचा सत्कार माझ्यातर्फे इथे मला करायचा आहे.
काय उशीर बोलवलं?
हा हा नाही नाही असते, गर्दी असते. ओके,
हा, हे आपले
हेच आता सत्कार करायचा आहे ग्रामपंचायत समोर माझ्या शिवपाद गवळी या दानशूर आदर्श व्यक्तिमत्व यांचं. हार घाला,
राहू दे, राहू दे. यप्पा, इर्ರಿ.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. शिवपाद महाराज त्यांचा सत्कार होत असताना कृपया टाळ्या वाजवा, जरा जोरात टाळ्या वाजवा प्लीज. टाळ्या व्हायला पाहिजे, जोश यायला पाहिजे, जोश. सर्वांना भजी माझ्याकडून टाळ्या वाजवले तर.
श्री सिद्धलिंग महाराज की जय. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. परमलिंगेश्वर महाराज की जय. जय जय नम पार्वती पते. साहेब, आम्हाला हे लई वजा केले, आम्हाला आम्हाला या गावाचा सत्कार केले. हा चालू
बोला बोला.
सत्कार केले, पण हे पत्रकार साहेब आमच्यावर जायचं. हा एक काय हे बघा, मी लहानपण असताना हे गावात इथंच मी जन्म घेतलेला आहे. मला माझ्यावर सगळ्यांनी लई गावातले लोक सगळे लई प्रेमाने मला लई वा एक ಎಲ್ಲರೂ ಬಂಧು ಬಳಗ ಎಲ್ಲ ನನ್ನ ತಾಯಿ ಇದೇ ಊರ, ತಂದೆ ಇದೇ ಊರ, ಎಲ್ಲರೂ ನನಗ ಬಂಧು ಬಳಗ ಎಲ್ಲ ಇವರೇ. ಆದ್ರೂ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನನ್ನ ಮೇಲೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ದಯ ಬಹಳ, ನನ್ನ ಮೇಲೆ ದಯ, ಅತಿ ಪ್ರೇಮ, ತಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗಿಂತ ನನ್ನ ಮೇಲೆ ಅತಿ ಪ್ರೇಮ. ಇಂಥ ಮಂದಿ ಏನಾದರೂ ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ತಾಯಿ ತಂದೆಯರಿಗೆ ಹಿಂಗೆ ಅವ್ರಿಗೆ ನಡೆಸ್ಕೊಳ್ಳಿ, ಅವರಿಗೆ ಗುರುನಾಥ ಸಿದ್ಧಲಿಂಗ ಕೊಳ್ಳಿ, ಅವರಿಗೆಲ್ಲ ಆನಂದ ನಡೆಸಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಬೇಡ್ಕೊತೀನಿ ಎಲ್ಲ ಪದೇ ಪದೇ.
ಭಕ್ತಿಯ ದೇವರಲ್ಲಿ ಶಿವಾಯ ನಮಃ ಸಿದ್ಧಲಿಂಗ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ನನ್ನ ಎರಡು ಮಾತು ಹೇಳಿ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಮುಕ್ತ ಮಾಡ್ತೀನಿ ರೀ.
काय होऊ द्या एकदा जोरात.
सत्कार झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांचे एक छोटीशी फ्रेम असलेली भेटवस्तू आम्ही त्यांना दिले. याचप्रमाणे तालुक्यात प्रथम आलेल्या नंदिनी पवार हिचा सुद्धा सत्कार करण्यात आला.
तर akkalkot तालुक्यामध्ये ब्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क घेऊन तालुक्यामध्ये मुलींमध्ये प्रथम येण्याचा मार्ग खूप सुंदर असं सत्कार माझ्यातर्फे मी आज वाढदिवसा दिवशी केलेला आहे. खूप छान वाटत आहे. कसं वाटत आहे नंदिनी? छान वाटत आहे.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मामाचा वाढदिवस आणि मामाच्या वाढदिवसाच्या निमित्त तिने माझा सत्कार केला आणि मला फार आनंद झाला आहे. प्रत्येक संकटातून यश नक्कीच मिळतो आणि फार कष्ट लागले आहेत म्हणून हा सत्कार तुम्ही मला साथ द्या आणि पुढच्या.
आज वाढदिवसानिमित्त शिवपाद गवळी महाराज यांच्याकडून शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतात.
आतापर्यंतचा सगळ्यात सुंदर वाढदिवस माझा आज साजरा होतोय.
Happy birthday to you, happy birthday to you Sandeep.
हम्म झालं का नाही? हम्म. नमस्कार मित्रांनो, मी आहे sandip patil आणि आत्ताच जे माझा वाढदिवस साजरा झाला, वाढदिवस साजरा झाल्यानंतर आज आमचे आप्पा म्हणजे गवळी महाराज खूप खुश झाले, कारण आज त्यांचा वाढदिवस दानशूर व्यक्तिमत्व, आदर्श दानशूर व्यक्तिमत्व म्हणून मी केलाय. हेच तुम्ही बघू शकता तिथे बसलेले आहेत आणि आता ह्या सर्व मुलांना इथे मोफत नाष्टा हे देणार आहे.
दोन नोव्हेंबर sandip patil आणि यांच्या वाढदिवसानिमित्त एक अतिशय स्तुत्य कार्यक्रम आज गावामध्ये राबवण्यात आला. तो म्हणजे आमच्या गावातील दानशूर व्यक्तिमत्व असलेले शिवपाद काका किणगी यांच्या दानशूरपणाचं, दातृत्वपणाचं एक निशाणी म्हणून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त, sandip patil यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा विशेष असं सन्मान आजच्या दिवशी करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं तर काय, खरोखरच शिवपाद काका यांच्या हाताला चव एक वेगळीच आहे. आता त्याचा आम्ही आस्वाद आता घेण्यासाठी इथं बसलेलो आहोत. मनसोक्त भजी आम्ही आता खाणार आहोत. sandip patil यांच्या वाढदिवसानिमित्त ती एक छोटीशी ट्रीट आम्हा सगळ्या आमच्या मित्रमंडळींना या ठिकाणी असणार आहे. तर खरोखरच एक अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही राबवला आणि तुमचा वाढदिवस आज खऱ्या अर्थानं तुम्ही सार्थकी केला. तुम्हालाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी
आजोबांचं मस्तपैकी भजी बनवण्याचं काम सुरू आहे आणि आज सत्कार झाल्यामुळे त्यांनी आज सर्व लोकांना भजी एकदम मस्तपैकी तेलामध्ये तेल टाकलेले आहेत, बघू शकता. मित्रांनो, माझ्या गावी असलेला जो हॉटेल आहे शिवपाद गवळी यांचं हॉटेल, आणि इथे मोफत नाष्टा मिळतो जे गोरगरीब लोक येतात त्यांच्यासाठी. पण आज पाडव्याच्या दिना सणानिमित्त माझा वाढदिवस असल्यामुळे मी त्यांचा थो-, छोटासा सत्कार केला आणि भरपूर सारे असे, अ, जे लोक त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांच्या सर्वांसाठी यांनी सत्कार, अ, सहित यांनी जे भजीचं पार्टी सर्वांना देत आहेत, म्हणजे मी सुद्धा देतोय पार्टी आणि ते सुद्धा देत आहेत. तर त्यासाठी मी बघू शकता तुम्ही इथे हॉटेलमध्ये आलेले आहेत. तर हे आमचे खास भजीचा आस्वाद घेताना इथे अनेक लोक. काय टेस्ट कशी आहे? अतिउत्तम. तर बघा भजीचा टेस्ट सांगा की कसं आहे काय.
भारी, एकदम भारी.
हा, आप्पा, आप्पाजी बद्दल बोला, कसं वाटतं?
आप्पाजी, बाहेरगावच्या माणसांना म्हणजे नाश्ता वगैरे केल्यानंतर पैसे नसेल तर असेल तर द्या, नाहीतर नसले तर पुढच्या वेळेस द्या किंवा नका देऊ.
हा, ओके. तर काय श्रीकांत, कशी टेस्ट आहे? Very good, very good. तर इथं प्रचंड अशी गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. महाराज काम करतायत.
अशा पद्धतीने श्री शिवपाद गवळी यांचा सत्कार करून माझा वाढदिवस मी साजरा केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. व्हिडिओ संपूर्णपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.